नमस्कार, Ujvala cooking and baking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज जो केक केलेला आहे मी, त्यावरून तुम्हाला वाटत असेल बर्थडे केक आहे किंवा क्रीमचा वगैरे केक आहे, तर बिलकुल नाही, तसे काहीच नाही आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने कढईमध्ये बेक करून हे वरतून मी जे केलेलं आहे ते सुद्धा कढईतच तयार केलेलं आहे. नेमकं आहे तरी काय हा केक आणि वरतून लावलेली क्रीम, हे पाहण्यासाठी चला तर मग रेसिपी पूर्ण बघू आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. केक अगदी साध्या सोप्या पद्धतीने केलेला आहे नेहमीप्रमाणे. केक करत असताना खूप सारे भांडे वगैरे पाडत नाही मी, मिक्सरच्या भांड्यातच केकचं बॅटर तयार करून घेते. त्यासाठी एक मिक्सरचे भांडे घेतले. या ठिकाणी एक वाटी भरून साखर घेतली. आज मला थोडासा मोठा केक करायचा आहे म्हणून मी एक वाटी भरून साखर घेतली. आता तुम्हाला छोटा करायचा असेल तर सर्व साहित्य निम्मे निम्मे घ्या, मी जे घेतलेले आहे तसे, किंवा ह्या मोठ्या वाटीऐवजी थोडीशी छोटी वाटी वापरू शकता. आणि घरात तुमच्या जी वाटी असेल ती वाटी घ्या, त्यानेच आपण सर्व साहित्य मोजून घेणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने सर्व साहित्याचं माप मी सांगितलेलं आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी तेल घेतलं. तेलाऐवजी तुम्ही तूप किंवा बटरही घेऊ शकता, फक्त ते वितळलेले घ्या, गरम नाही पाहिजे, रूम टेम्परेचरवरचे घ्यायचे आणि तेल उग्रवासाचे घ्यायचे नाही, सूर्यफूल किंवा सोयाबीनचे घ्यायचे. त्याच वाटीने एक वाटी भरून दही घेतले. आता बऱ्याच जणांना दही चालत नाही किंवा आवडत नाही, तर त्यांनी या ठिकाणी 2 चमचे विनेगर टाकायचे आणि ओलसरपणा येण्यासाठी आणि बॅटर भिजवण्यासाठी दूध टाकून घ्यायचं दहीऐवजी. पण दह्यामुळं केकची जी चव आहे ती खूप छान आणि मस्त लागते. जर चालत असेल तर नक्की दहीच वापरा. केकला छान सुगंध येण्यासाठी 4 इलायच्या घेतल्या, ते मी सोलून घेते. आता तुम्ही इलायचीऐवजी व्हॅनिला इसेन्स असेल तर 1 चमचा व्हॅनिला इसेन्सही टाकू शकता. आता याला झाकण लावून घेते आणि सर्व साहित्य फिरवून घेते, म्हणजे मिक्स करून घेते. हे बघा, छान असं मिक्स झालेलं आहे. साखरही छान बारीक झाली, तेल या सर्व साहित्यात मिक्स होऊन गेले. छान असं एक क्रीमी बॅटर तयार झालेलं आहे. आता मिक्सरऐवजी बाउलमध्ये करून घेऊ शकता तुम्ही हे सर्व मिक्स, पण त्याला खूप वेळ लागतो, हात दुखून येतोय मिक्स करताना. अगदी साधी सोपी पद्धत म्हणजे मिक्सरमध्ये फिरवून घेणे. हा जो केक आहे त्यामध्ये मी 1 वाटी मैदा आणि 1 वाटी रवा टाकून घेणार आहे, म्हणजे दोन्ही मिक्स करणार आहे. आता तुम्ही फक्त रवा वापरू शकता किंवा फक्त मैदाही वापरायचा असेल तर मैदाही वापरू शकता. सुरुवातीला मी 1 वाटी भरून जो रवा घेतलेला आहे तो रवा यामध्ये टाकून देते आणि रवा यात एकदा मिक्स करून घेते. रवा चांगला मिक्स करून झाला की नंतर जो मैदा घेतलेला आहे तो मैदा यात टाकून तो सुद्धा छान असा मिक्स करून घेते. हे बघा, दोन्ही छान असं मिक्स झालं. त्यानंतर मस्त अशी चव येण्यासाठी केकला पाव वाटी मी मिल्क पावडर घेतलेला आहे आणि चमच्याने मोजून घेतलं तर जवळपास 4.5 चमचे भरतात ते. आता तुम्हाला मिल्क पावडर टाकायचे असल्यास टाका किंवा टाकायचे नसल्यास नाही टाकले तरी सुद्धा चालते, पण असले तर नक्की वापरून घ्या. मिल्क पावडर सुद्धा यामध्ये मी मिक्स करून घेते.
सर्व साहित्य छान मिक्स झालं. आता यामध्ये दूध टाकून घ्यायचं. दूध मी 2-3 तासापूर्वीच फ्रीजमधून काढून ठेवलेलं होतं, जेव्हा दही काढलं त्यावेळेसच. आता दूध पूर्ण एक वाटीने टाकायचं, तर फक्त पाव वाटी टाकून घेतलं आणि थोडं थोडं करूनच दूध कोणत्याही केकच्या बॅटरमध्ये टाकायचं, एकदाच टाकून पतलं वगैरे करायचं नाही. आता हे सर्व मिक्स करून घेते. हे बघा, सर्व छान असं मिक्स झालं. आता याला झाकण लावून फिरवायचं आहे. आता यात 2 वाटी आपण पीठ टाकून घेतलेलं आहे, रवा आणि मैदा, त्यामुळे एकच्या स्पीडवरती फिरल्या जाणार नाही. फिरवून बघा सुरुवातीला एकच्या स्पीडवर, नाहीच फिरल्या गेलं तर 2 किंवा 3च्या स्पीडवरती छान असं करून हे मिक्स करून घ्यायचं. हे बघा, छान असं मिक्स झालेलं आहे आणि मी जवळपास 2च्या स्पीडवरच फिरवून घेतलं. मस्त असं हे बॅटर तयार झालेलं आहे, बघू शकता. मी वर करून दाखवते तुम्हाला. आता हे भिजण्यासाठी ठेवून द्यायचं, म्हणजे यात जो रवा टाकलेला आहे तो रवा यातला ओलसरपणा शोषून घेईन आणि छान असं भिजेल. आता यावर झाकण ठेवून देते आणि बाजूला ठेवते. आज थोडासा मोठा केक आहे म्हणून मी मोठे केक टीन घेतले. 1 किलोचा बेस शिजवण्यासाठी वापरते तो, नेहमी अर्धा किलोचाच वापरते. तसा नसेल तर मोठे कुकरचा डब्बाही घेऊ शकता. ज्या कढईत बेक करायची ती जाड कढई घ्यायची, जाड बुडाची आणि खालून पसरट बुड असलेली घ्यायची शक्यतो. तसे नसेल तर मग तुमच्याकडे कुकर असेल किंवा पातेले असेल जड ते घेऊ शकता. फक्त ह्या केक टीनच्या कडाखाली कढईला चिटकल्या नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. मग तुम्ही कोणतीही कढई घेऊ शकता. आणि चोबाजूने अशी गरम वाफ त्याला लागल्या गेली पाहिजे, म्हणजे मोकळी जागा पाहिजे. आजूबाजूच्या कडांना सुद्धा या केक टीन चिटकला नाही पाहिजे. बघा कशी मोकळी जागा आहे तसं पाहिजे, म्हणजे चोबाजूने गरम वाफ लागते आणि केक चांगला बेक होतो. वरतून झाकण ठेवताना ते सुद्धा अलगद तरंगले नाही पाहिजे, मस्त फिट असे बसले पाहिजे. आणि झाकण सुद्धा जड आहे. आता यातला केक टीन काढून घेतला. ही कढई मीडियम गॅसवरती प्रीहीट करायला ठेवून देते आणि प्रीहीट करताना यावरती झाकण ठेवून देते. केक टीनमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं, पूर्ण केक टीनला तेल लावून घेते. आज मी यात बटर पेपर वापरणार आहे. आता तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर मैदा टाकून घ्यायचा आणि मैद्याची कोटिंग करून घ्यायची. ते कसे करायचे हे या आधीच्या व्हिडिओमध्ये मी भरपूर वेळा सांगितलेले आहे, त्यासाठी ते व्हिडिओ बघू शकता प्लीज तुम्ही. आता हे बॅटर बघा, थोडेसे किंचित घट्ट वाटू लागले, रव्याने यातला ओलसरपणा शोषून घेतलेला आहे. आता आपल्याला हे पुन्हा डबल थोडेसे किंचित पतले करायचे. जे दूध आपण एक वाटी भरून घेतले होते त्यातले फक्त थोडेसे दूध आता मी वापरून घेते. यात थोडे थोडे करून दोनदा तीनदा टाकायची वेळ आली तरी चालेल, पण एकदाच टाकायचं नाही. मी जवळपास 2-1 चमचे दूध टाकून घेतलं, मिक्स केले सर्व. तर बघा हे असं तयार झालं. फक्त 2-1 चमच्यानेच एवढा फरक पडून जातो. छान असं हे बॅटर तयार झालेलं आहे. सर्वात शेवटी पोहे खायचा जो छोटा चमचा असतो त्याने अर्धा चमचा बेकिंग पावडर घेते आणि पाव चमचा बेकिंग सोडा घ्यायचा. हे छान असं ॲक्टिवेट होण्यासाठी त्यावरती 2-1 चमचे दूध टाकून देते आणि चमच्याने एकदा फिरवून घेऊ, नंतर झाकण लावून 10-1 सेकंद फिरवून घ्यायचं. आता बेकिंग पावडर बेकिंग सोडा जर नसेल तर इनोही वापरू शकता 1 चमचा भरून, पण जास्त नाही वापरायचा, नाही तर फसफसून केक येतो आणि नंतर खाली बसतो, त्यामुळे फक्त प्रमाणातच टाकून घ्या.
हे बघा, फक्त 10 एक सेकंद फिरवून घेतलं, छान असे मिक्स झालेलं आहे. अगदी तळापर्यंत baking soda baking powder mix झालं पाहिजे. मस्त हे बॅटर तयार झालेलं आहे. आता केक टीन जो तयार करून ठेवलेला आहे त्यामध्ये ओतून घेऊ. आणि केवढं केक टीन घ्यायचं याचा अंदाज मी दाखवते तुम्हाला. ओतून घेतलं की बघा आता सर्व बॅटर ओतलं आणि अर्धच केक टीन भरलेलं आहे. इतकं भांडं तुम्ही मोठं घेऊ शकता केक बेक करण्यासाठी. दोनदा तीनदा आपटून त्यातले बबल्स काढून घेतले किंवा असंही करू शकता, म्हणजे मध्यमभागी फुगून येत नाही. आता केक टीन जो आहे तो कढईत ठेवून द्यायसाठी तयार झालेला आहे आणि असा चमच्याने टाक ठेवायचा तो सांडशीने वगैरे. कढईवरचं झाकण काढलं, 5 ते 6 मिनटं प्रीहीट झाली मीडियम गॅसवरती, छान अशी गरम वाफ आली की नंतर मधोमध ते केक टीन ठेवून द्यायचा. आजूबाजूला कढईला चिटकू द्यायचा नाही आणि हाताला चटका वगैरे बसू द्यायचा नाही. यावर पुन्हा डबल झाकण ठेवून देते. झाकण वाकडे तिकडे होऊ नये गरम वाफेने म्हणून त्यावर पोळपाट आणि पोळपाटावर पुन्हा ओझे म्हणून खलबत्ता ठेवून देते. आणि मीडियम गॅसवरती हा केक मोठा आहे म्हणून 40 ते 45 मिनटं बेक करून घ्यायचा आहे. 40 मिनटं झाले, मीडियम गॅसवरती केक बेक करायला ठेवून दिलेला होता. त्यावरचे ओझे काढून घेतले की नंतर झाकण काढून बघू, झाला असेल तर ठीक, नाही तर पुन्हाही ठेवू शकतो आपण बेक करण्यासाठी, पण त्याआधी उघडायचं नाही झाकण. हे बघा छान झालेला दिसतोय. आता हा आतमध्ये बेक झालाय की नाही हे पाहण्यासाठी चाकू किंवा अशी टूथपिक घालून बघायची. टूथपिक क्लीन निघालेली आहे आणि वरतूनही छान असा बराचसा कलर आलेला आहे चांगला. आता मी एक केक टीन खाली काढून घेते आणि थंड होण्यासाठी ठेवून देते. गॅस बंद करून टाकते. थंड होताना खाली जाळी ठेवून दिलेली आणि वरतून असा रुमाल टाकून देते. वाटीतलं अर्ध दूध आपण केक तयार करताना वापरलं आणि आता अर्ध दूध शिल्लक आहे वाटीत, त्यामध्येच बाकीचं दूध घेते. आणि यापासून आपल्याला जे वरती केकच्या वरून मी लावलेलं आहे क्रीमसारखं ते तयार करून घ्यायचं आहे, ते म्हणजे कस्टर्ड. एक वाटी दूध कढईत टाकून दिलं, दुसरी अर्धी वाटी भरून दूध घेतलेले हे मात्र टाकायचं नाही. आता हे एक वाटी दूध गॅसवर गरम होण्यासाठी ठेवून देते. दूध गरम होत असतानाच त्यामध्ये मोठ्या चमच्याने 3 चमचे साखर टाकून देते. जास्त साखर नाही टाकायची कारण ऑलरेडी केक गोड असतो. फक्त 3 चमचे टाकून दिली की याला आता उकळी येऊ देऊ. दुधाला उकळी येत आहे तोपर्यंत या दुधामध्ये 2 छोटे चमचे भरून कस्टर्ड पावडर टाकून देते. आता कस्टर्ड पावडर नसेल तर कॉर्नफ्लॉवरही वापरू शकता तुम्ही, फक्त असा पिवळसर कलर येणार नाही त्यासाठी फूड कलर वगैरे वापरू शकता. आता यामध्ये खाली तळाशी जाऊन बसले, जाम झाले, थोडंसं मी मिक्स करून घेते. एक जीव असं हे करून घ्यायचं आहे, पतलं बॅटर तयार करून घ्यायचं. मीडियम गॅसवर साखर छान अशी दुधामध्ये मिक्स झाली, दुधालाही उकळी आली. त्यानंतर जे कस्टर्ड पावडर तयार करून घेतलेलं आहे ते या दुधामध्ये टाकून द्यायचं. टाकायच्या आधी पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं, कारण लगेच ते कस्टर्ड पावडर तळाशी जाऊन बसते म्हणून. आणि मीडियम गॅसवरती सर्व छान असं एकत्र करत राहायचं, हलवत राहायचं सतत आणि शिजवून घ्यायचं हे. आता यामध्ये जे वाटीमध्ये थोडंसं कस्टर्ड पावडर लागलेलं होतं तर त्यामध्ये थोडंसं दूध टाकून घेतलं, ते हे यात टाकून देते आणि छान असं हे शिजवून घेते. हलवायचं सोडायचं नाही मात्र, सतत याला हलवत राहायचं आणि मीडियमच गॅस ठेवलेला आहे मी.
छान असं गदगद झालेलं आहे. पिठल्यामध्ये कसे बुडबुडे येतात तसे बुडबुडे येईपर्यंत हे शिजून घेतलेले आहे, घट्टसर झालेलं आहे. आता किती घट्ट तर जी बॅक साईड आहे पळीची त्याला असं रेष मारली तर बघा दोन्ही एकत्र होत नाही आणि दिसून येते यावर आपण बोट मारलेलं एवढं घट्ट हे केलेलं आहे. म्हणजे छान असा अलगद वरती केकच्यावर थर राहतो. आता तुम्हाला अगदी त्याच्या आतमध्ये जायला लागत असेल तर मात्र थोडंसं पतलं ठेवू शकता. मी आता गॅस बंद करून टाकते आणि याला हलवत राहते. गॅस बंद केल्यानंतर सुद्धा थोड्या वेळेला हलवत राहायचं, म्हणजे गाठी वगैरे होत नाही, वरतून साय येत नाही आणि छान असे बॅटर तयार राहते. मी आता याला 1-2 मिनटं सतत हलवत राहते आणि थंड करून घेते. केकसुद्धा थंड झाला, त्यावरचा रुमाल काढून घेतला. आता ज्या कडा आहे त्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या. कडा मोकळ्या केल्यानंतरच केक काढून घ्यायचा. यावर आता एक ताट असे उलटे ठेवते आणि उलटा करून घेते केक टीन. वरतून 1-2 चापट मारायचे असे म्हणजे पटकन निघून येतो. आता बटर पेपर असल्यामुळे लगेच निघून येतो हा केक टीन गरम आहे म्हणून मी रुमालाने धरला आणि बघा किती सुंदर आणि मस्त खालून सुद्धा बेक झालेला आहे. याला जे बटर पेपर होता त्यामुळे तर खाली काहीच लागलेलं नाही. बटर पेपर काढून घेऊ. आणि कढईमध्ये जेव्हा आपण केक बेक करतो तो वरची बाजू नेहमी फेंट असते, म्हणजे जास्त डार्क होत नाही. बुडाची जी बाजू राहते ती डार्क बेक होते, दोन्ही बाजूने इव्हनली बेक होत नाही, सारखं नाही बेक होत. आणि हे बघा या बाजूने थोडासा फेंट कलर आहे आणि खालून डार्क कलर आहे. एकदम छान आणि मस्त बेक झालेला आहे. यावर आता हे कस्टर्ड पावडरचं जे आपण बॅटर तयार करून घेतलेले ते टाकून द्यायचं आणि पुन्हा डबल असं मिक्स करून घ्यायचं. एकदा गाठी वगैरे असल्यास तर त्या मोडून जातात. आणि यावर एक सारखं पसरून द्यायचं. खूप छान आणि मस्त लागतं हे बॅटर यावरती टाकून घेतल्यानंतर. आता मी हे टाकून घेते आणि फिरवून घेते यावरती. आणि पतला असलं तर आजूबाजूने खाली ओघळ जातात आणि चांगले लागत नाही ते. असं वरतून छान थर राहिला की नंतर हातात धरून सुद्धा हा केक खाता येतो. समजले ना? मग ती विपिंग क्रीम वगैरे काही नाही, तर ते आहे कस्टर्ड. सर्व बाजूने लावून घेतलं की एवढं उरलेलं आहे आता कस्टर्ड. यामध्ये तुम्ही फ्रूट वगैरे टाकून मुलांना खायला देऊ शकता थंड करून, किंवा जे बदाम काजूचे तुकडे ते सुद्धा टाकून थंड करून मुलांना देऊ शकता खायला, किंवा थोडंसं दूध टाकून पतलं करून नंतर केकवर टाकूनही खाऊ शकता. आता यावरती सजावटीसाठी मी 4 बदाम, 4 काजू, 4-5 पिस्ता घेतले आणि त्याचे बारीक तुकडे करून घेतले, ते टाकून देते. आता मी हे छान दिसावं म्हणून कडाने टाकून घेत आहे. तुम्ही पूर्ण केकवरती पसरून असं टाकून देऊ शकता. हे बघा मी असं लावून घेते. आता मी या ठिकाणी बदाम काजू वगैरे घेतले, तुम्ही चेरी घेऊ शकता किंवा तुटी फ्रुटी घेऊ शकता. आता याला थंड करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं, फ्रीजरमध्ये नाही ठेवायचं. खाली फ्रीजमध्ये कमीत कमी 2 तासासाठी ठेवा आणि जास्त वेळ तुम्ही 7-8 घंट्यासाठी ठेवू शकता.
हे बघा, जवळपास 3-1 तास झाले मी पूर्ण स्वयंपाक वगैरे केला, किचन आवरून घेतले आणि मस्त असा गार झालेला आहे आणि वरचं जे कस्टर्ड आहे ते सुद्धा सेट झालं. आता कट करून घेते. खूप छान आणि मस्त लागतो हा केक. वरचं जे कस्टर्ड आहे त्यासोबत खायला उन्हाळ्यामध्ये नक्की खा. असा थंडगार केक मुलांना करून द्या, त्यांना तर नक्कीच आवडेल आणि करायला सोपा आहे, अवघडसुद्धा नाही आहे. मग कशी वाटली रेसिपी आणि कधी करणार आहे केक नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. बघा किती सुंदर आणि मस्त केकचा पीस निघालेला आहे आणि आतमध्ये बघा एकदम छान आणि मस्त बेक झालेला आहे. जाळीसुद्धा खूप सुंदर आणि मस्त आलेली आहे. मी आता हा तुकडा एका प्लेटमध्ये काढून घेते आणि अगदी बेकरीतून आणल्यासारखा दिसावा म्हणून त्यावरती चेरीचा एक तुकडा ठेवून देते आणि बघताय ना मस्त असं पेस्ट्रीसारखी दिसू लागलं. खूप छान आणि मस्त चव लागते, दिसायलाही सुंदर, चवीलाही सुंदर, खायलाही सुंदर आणि करायला सोपा. कशी वाटली मग रेसिपी नक्की सांगा कमेंटमध्ये. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.